बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निकालामध्ये काय होणार याची उत्सुकता सर्वांना होती. अखेर एकवीस पैकी वीस जागा अजित पवारांच्या निळकंठेश्वर पॅनलला मिळाल्या, तर तावरे गटाला केवळ एक जागा जिंकता आली आहे. या निवडणुकीत sharad pawar यांच्या पॅनलला एकही जागा मिळवता आलेली नाही आणि या निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी बारामतीत गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा केलाय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी यांनी.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा तो आहे तो निकाल लागलेला आहे आणि यामध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी निर्वाध सभा समापन केले आहे. एकूण एकवीस संचालकांपैकी वीस संचालक जे आहेत ते ajit pawar गटाचे निवडून आलेले आहेत, विजयी झालेले आहेत. विजयाची जी मिरवणूक आहे ते बारामतीच्या प्रशासकीय भवनापासून गुलालांची उधळण, फटाक्यांची आतषबाजी करत जे आहे ते कार्यकर्ते जल्लोष साजरा करत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते कार्यकर्ते हा विजयी जल्लोष साजरा करत आहेत. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मीच चेअरमन होणार अशा पद्धतीची घोषणा केल्यानंतर या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात अशी रंगत आली होती. चौरंगी झालेल्या लढतीमध्ये sharad pawar पक्षाला आपले खाते उघडता आले नाही. त्याचबरोबर सहकार बचाव पॅनलचे सहकार महर्षी चंद्रराव तावरे, रंजन कुमार तावरे या गुरु शिष्याच्या जोडीमधील केवळ चंद्रराव तावरे हे एकमेव उमेदवार जे आहेत ते विजयी झालेले आहेत. एकूण बाकीचे वीस उमेदवार त्यांचे पराभूत झालेले आहेत आणि एकूणच चौरंगी लढतीमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी मीच चेअरमन होणार अशी घोषणा केली होती आणि तेच आता या कारखान्याचे चेअरमन.